नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
नियमित योग केल्याने मनाला सुख शांती मिळते. आयुष मंत्रालयाने योग अभ्यासासाठी दिलेले सर्व आसने अत्यंत उपयुक्त आणि लाभदायक आहेत. योगाच्या परंपरेचे संवर्धन आणि जतन केले पाहिजे. योगाला आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवा, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आज येथे 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमात केले. सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या केंद्रीय संचार ब्युरो, सोलापूर जिल्हा व पोलीस प्रशासन आणि योग्य समन्वय समितीच्या वतीने सामूहिक योगाभ्यास कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी पोलीस आयुक्त एम राजकुमार बोलत होते. श्री राजकुमार म्हणाले, स्वतः व समाजासाठी योग या संकल्पनेप्रमाणे आपण सर्वांनी स्वतः नियमित योग करून समाजातील लोकांना योग करण्यासाठी प्रेरित करावे आणि योगाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करण्याचे आवाहन यावेळी केले. निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार व अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते योग दिनाच्या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलनाने उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यासपीठावर क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंकुश चव्हाण, उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख, उपजिल्हाधिकारी सोमनाथ टोंपे, उपजिल्हाधिकारी गणेश निराळी, राज्य उत्पादन शुल्कचे अधीक्षक नितीन धार्मिक, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, प्रशासन अधिकारी श्रीमती हवेली, हरिभाई देवकरण प्रशालेचे प्राचार्य स्मिता क्षीरसागर, योग संस्था निमंत्रक मनमोहन भुतडा, NCC battalion 9चे नायब सुभेदार बंडू गळवे, सेवानिवृत्त अधिकारी सतीश घोडके, तालुका क्रीडा अधिकारी सत्यन जाधव, राजभाषा अधिकारी श्रीराम जावरे आणि सहाय्यक क्षेत्रीय प्रचार अधिकारी अंबादास यादव आदी उपस्थित होते.